संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर एका पाठोपाठ एक भयंकर गुन्हेगारी घटनांमुळे चर्चेचा केंद्रबिंदू झालेला बीड जिल्हा. गेल्या 3 महिन्यांमध्ये या जिल्ह्यातील गुन्हेगारीची वेगवेगळी प्रकरणं उघडकीस आली. यात आणखी एक बीडमधलंच विकास बनसोडे हत्या प्रकरण सध्या Maharashtra त धुमसतंय. बीडमधील ट्रकचालक म्हणून काम करणाऱ्या विकास बनसोडेला 2 दिवस डांबून ट्रक मालकासह 10 जणांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर मारेकऱ्यांनी विकासचा मृतदेह कडा येथील आरोग्य केंद्राबाहेर टाकून दिला होता. दरम्यान विकासला झालेल्या मारहाणीचे फोटोही समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून या घटनेवर संताप व्यक्त केला जातोय. विकासला इतक्या क्रूरपणे मारण्यात आलं की त्याचं संपूर्ण शरीर काळंनिळं पडलं होतं. पोलीस तपासादरम्यान या हत्येचे धक्कादायक कारणही आता समोर आलंय. एका रागातून ही हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. तसेच आता या प्रकरणाची तुलना संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी केली जाते. विकास बनसोडेला एवढ्या अमानुषपणे मारहाण का करण्यात आली? काय आहे हे नेमकं प्रकरण? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. विकास अण्णासाहेब बनसोडे, वय वर्ष 23, मूळचा जालन्यातील भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू या गावचा मूळ रहिवासी. 2018 सालापासून तो आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी गावातील भाऊसाहेब क्षीरसागर आणि बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकवर ड्रायव्हरचे काम करत होता. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार दरम्यानच्या काळात भाऊसाहेब क्षीरसागर यांची मुलगी आणि विकास यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले होते. क्षीरसागर यांना विकासचे त्यांच्या मुलीशी प्रेमसंबंध असल्याची कुणकुण लागल्यामुळं त्यांनी काही महिन्यांपूर्वीच विकासला कामावरून काढून टाकलं होतं. यानंतर 20 फेब्रुवारी रोजी विकास जालन्यातील आपल्या मूळ गावी परतला होता. मात्र 12 मार्च रोजी आपल्या एका मित्रासह तो पुन्हा पिंपरी गावात आला होता. यावेळी तो भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीला भेटला. तेव्हा या दोघांना क्षीरसागर यांनी त्यांच्या घरामागे असलेल्या शेतात आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं. संतापलेल्या क्षीरसागर यांनी नातेवाईकांच्या मदतीनं विकासला पकडून घरासमोर असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये 2 दिवस डांबून ठेवलं होतं. तिथे त्याला दोरी आणि वायरच्या साहाय्यानं बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीमुळे विकासच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या होत्या. सततच्या मारामुळे त्याचं संपूर्ण शरीर काळंनिळं पडलं होतं. या अमानुष मारहाणीत विकासचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यावर आरोपींनी आपण पकडले जाऊ नये म्हणून विकासचा मृतदेह कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून पळ काढला. मात्र त्यानंतर त्यांनी 16 मार्चला विकासच्या फोनवरून त्याच्या जालन्यातल्या घरी फोन करून विकासचा भाऊ आकाश याला तातडीनं बीडला येऊन विकासला घेऊन जाण्यास सांगितलं.
यावर आकाशनं काय झालं अशी विचारणा केल्यावर भाऊसाहेब यांनी तुम्ही इथे या, तुम्ही आल्यावर सगळं काय ते सांगतो, नसेल यायचं तर तेही सांगा, आम्ही आमच्या पद्धतीनं विकासचं काय करायचं ते करतो. तसेच आपण विकासला आपल्या घराशेजारी डांबून ठेवल्याचं आणि मारहाण केल्याचंही त्यांनी सांगितलं. तसेच तुम्ही आल्याशिवाय आम्ही विकासला सोडणार नाही, त्यामुळे तुम्ही लवकर इथे निघून या असंही विकासच्या कुटुंबियांना धमकावलं. हे ऐकल्यानंतर विकासच्या आई वडिलांनी आमच्या मुलाला मारू नका, आम्ही येईपर्यंत त्याला हात लावू नका अशी विनवणी केली. यानंतर घाबरलेल्या अवस्थेत विकासचे कुटुंबीय तातडीनं बीडमधील पिंपरी येथे पोहोचले. तेथे पोहोचल्यावर त्यांना विकासला किरकोळ त्रास होत असल्यानं कडा येथील सरकारी रुग्णालयात दाखल केल्याचं समजले. विकासचे आई वडील व भाऊ लगेचच कडा येथील सरकारी रुग्णालयात गेले. तिथे जाऊन चौकशी केल्यानंतर विकासबद्दल विचारणा केल्यानंतर दोघे जण गाडीतून विकासला दवाखान्यात घेऊन आले आणि काहीही माहिती न देता त्याला असंच इथे ठेवून निघून गेल्याचं त्यांना समजलं. डॉक्टरांनी विकासला तपासून मृत घोषित केलं. यानंतर विकासच्या कुटुंबियांनी आष्टी पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपींविरोधात फिर्याद नोंदवली. या प्रकरणात विकास बनसोडे याचा भाऊ आकाश बनसोडे याच्या फिर्यादीवरून बीड पोलिसांनी भाऊसाहेब क्षीरसागर यांच्यासह एकूण 10 जणांवर गुन्हा दाखल केलाय. यापैकी भाऊसाहेब क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर, सुवर्णा क्षीरसागर या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. इतर आरोपींमध्ये समावेश असलेले बाबासाहेब क्षीरसागर, संकेत क्षीरसागर, संभाजी झांबरे, सचिन भवर, सुशांत शिंदे आणि बापूराव शिंदे हे अद्यापही फरार आहेत. पोलिसांकडून या सगळ्यांचा कसून शोध घेतला जातोय. या प्रकरणी ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत देखील गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हानपुडे पाटील करत आहेत. दरम्यान सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी विकास बनसोडे याच्यावरील मारहाणीचा मुद्दा उचलून धरलाय. या घटनेची दखल घेत त्यांनी ट्विट करीत संताप व्यक्त केलाय. ज्या प्रकारे सरपंच संतोष देशमुख यांना हाल हाल करून मारलं, अगदी तसंच या मुलाचीही हत्या करण्यात आली असल्याचं त्यांनी म्हटलंय. या सगळ्या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.